तुमचं अभिनंदन करणार नाहीये, कारण ही जी घटना घडलेली आहे त्याच्यासाठी कोणाचं अभिनंदन आणि कौतुक आणि आभार मानायची गरज नाहीये. तर अशा राज्यात ही घटना घडली आहे की ज्या राज्याच्या मुख्यमंत्री स्वतः महिला आहेत आणि या सगळ्या घटनेचं राजकारण केलं जात आहे, याचं सगळ्यात मोठं दुःख आहे. ज्या पद्धतीने त्या भगिनीला ठार मारण्यात आलं आणि तिच्यावर अत्याचार करण्यात आले, माणुसकीला लाजीरवाणी अशी ही गोष्ट आहे. मी आमच्या वसई कोर्टातल्या तमाम वकिलांच्या वतीने त्या महिलेच्या जोवर जो अत्याचार झाला त्याचा निषेध करतो आणि एक पुरुष म्हणून मला त्याची लाज वाटते. जो कोणी आरोपी पकडला गेलेला आहे तो आरोपी पोलीस कर्मचारी आहे, त्याची 4 लग्न झालेली आहेत आणि त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या 23 वर्षांपासून अशा अनेक घटना घडल्याचा टाइम्स ऑफ इंडियाने रिपोर्ट केलेला आहे. याचा अर्थ असा होतो, आता इथे आपण मागणी करतो की त्या नालायकाला फासावर चढवलं पाहिजे, निश्चितच त्याला भर मैदानामध्ये आणून फासावर चढवलं पाहिजे, तातडीने त्याला शिक्षा झाली पाहिजे. पण आतापर्यंत अशा बलात्काऱ्यांना अनेकदा फासावर चढवून सुद्धा बलात्कार थांबत नाहीयेत, महिलांवरचे अत्याचार थांबत नाहीयेत. त्याचं कारण असं आहे की महिलेकडे बघण्याचा जो पुरुषी दृष्टिकोन आहे तो जबाबदार आहे. महिला ही वापरून फेकून द्यायची वस्तू आहे असं इथली संस्कृती पुरुषांच्या डोक्यात रुजवते आणि त्याच्यामुळे महिलेला ही हीन दर्जाची वागणूक मिळते. तर जसं आता कोणीतरी माझी बहीण म्हणत होती की बेटा पढाओ और बेटी बचाओ, हे बरोबर आहे की आईचं कर्तव्य आहे, बापाचं कर्तव्य आहे की त्याने आपल्या जो काही घरामध्ये जो काही पुरुष आहे, जो काही मुलगा आहे त्याला योग्य हे संस्कार दिले पाहिजेत. कठोर शासन जरूर झालं पाहिजे. अशा प्रकारचे जे अत्याचारी आहेत, निर्भयाच्या वेळेला आपण सगळे रस्त्यावर उतरलो होतो, आता सुद्धा देशभरामध्ये लाखोंच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि वसई तालुका सुद्धा या सगळ्याला चुकलेला नाहीये. काल डॉक्टरांची खूप मोठी रॅली झाली आणि मी आवाहन करतो वसईतल्या शांतताप्रेमी नागरिकांना की इथून जात असताना फक्त पाहू नका, या आंदोलनामध्ये सामील व्हा आणि या जर तुम्ही सामील झाला नाहीत तर तुम्ही त्या अत्याचारांच्या बाजूने आहात असं आम्ही समजू. जर तुम्ही नसाल तर या आंदोलनात सामील व्हा, शांततेने त्या महिलेच्या आणि त्या महिलेच्या कुटुंबियांच्या आणि त्या भविष्यामध्ये अशा घडणाऱ्या घटनांच्या निषेधार्थ आपण इथे उभं राहिलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी या तुमच्या सगळ्यांच्या वतीने देशातील राष्ट्रपतींना, की ज्या स्वतः एक महिला आहेत, त्यांना मी नम्र विनंती करतो की अशा प्रकारच्या अत्याचारांना तात्काळ कठोर शासन व्हावं आणि आमच्या ज्या महिला भगिनी, खास करून डॉक्टर्स, की जे जीव वाचवतात त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, अशा प्रकारच्या अत्याचारांना कठोरात कठोर शासन व्हावं. धन्यवाद.